नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आधार सेंटरविषयी जे आहे महत्त्वाचे सूचना या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. यामध्ये महत्त्वाचे काही अपडेट आहेत. ज्यांना कोणाला आधार सेंटर सुरू करायचे आहे, आधार सेंटरद्वारे लोकांना काही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायचे असतील तर त्यांनी देखील या ठिकाणी आधार सेंटर सुरू करू शकतात. तर त्यासाठी कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हे अर्ज सुरू झालेले आहेत आणि त्यासाठी काय प्रोसेस असेल आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत याची आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती जी आपण जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव या जिल्ह्यासाठी जे आहे आधार संच वितरणाबाबत महत्त्वाची सूचना या ठिकाणी आलेली आहे. त्यासच तुम्हाला इतर जिल्ह्यांसाठी देखील लवकरच जे आहे सूचना मिळेल. तर या ठिकाणी माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडून जळगाव जिल्ह्यास आधार संच प्राप्त झालेले आहेत. तर या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील जे काही इच्छुक उमेदवार असतील ते या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर हे जे आहे ज्या महसूल मंडळात सद्यस्थितीमध्ये आधार केंद्र नाही अशा ठिकाणी आधार केंद्र सुरू करण्याचे निर्देश शासनाकडून प्राप्त आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळामध्ये आधार संच वितरण करण्यात येणार आहे. या संदर्भात प्राप्त आपले सरकार केंद्र चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच या Jalgaon dot G O V dot in या पोर्टलवरती या ठिकाणी तुम्हाला जाऊन जे आहे अर्जाचा नमुना, अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी बघा. महत्त्वाची सूचना म्हणजे दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस वेळ संध्याकाळी पाचपर्यंत, म्हणजे या ठिकाणी जे आहे आपल्याला हे गुगल फॉर्म देखील दिला आहे. हा गुगल फॉर्म जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये देईन, हा गुगल फॉर्म देखील तुम्हाला भरायचा आहे. सदर अर्ज भरण्याकरिता कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. म्हणजे या ठिकाणी हे अर्ज भरण्यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क जे तुमच्याकडून आकारले जाणार नाहीत. टीपमध्ये कोणत्याही अर परिस्थितीमध्ये आधार केंद्र मिळण्याबाबतचे अर्ज कार्यालयाच्या प्रत्यक्षरित्या म्हणजेच हार्ड कॉपी स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. जे काही आहे तुम्हाला कागदपत्रे या ठिकाणी ऑनलाईनच तुमचं फॉर्म भरून म्हणजेच गुगल फॉर्म भरून त्याच ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. यापूर्वी आधार केंद्र मिळण्याबाबत या कार्यालयात प्राप्त अर्ज या जाहिरातीप्रमाणे निकषात बसल्या नसल्यास अपात्र करण्यात येतील. तसेच यापूर्वी प्राप्त अर्ज या जाहिरातीप्रमाणे रिक्त असणाऱ्या महसूल मंडळाकरिता नसल्यास अर्ज अपात्र करण्यात येईल. मात्र असे अपात्र झालेले अर्जदार वरील नमूद लिंकवर नव्याने अर्ज करू शकतील. या ठिकाणी आधार केंद्राकरिता जाहिरात जी आहे जळगाव जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळामध्ये आधार केंद्रासाठी मान्यता देण्यासाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आलेला आपले सरकार सेवा केंद्र चालकांकडून विहित नमुन्याचे अर्ज या ठिकाणी स्वीकारले जातील. आणि या ठिकाणी अर्ज स्वीकारण्याची जे तारीख आहे, अर्ज स्वीकारण्याची तारीख आणि जे वेळ आहे या ठिकाणी चोवीस तीन दोन हजार पंचवीस आणि सकाळी अकरापासून जे आहे तुमचं हे अर्ज स्वीकारण्याचे काम जे आहे चालू राहणार आहे. म्हणजे चोवीस तीन दोन हजार पंचवीसपासून म्हणजेच अकरा वाजल्यापासून हे जे आहे तुमचे अर्ज स्वीकारण्याची प्रोसेस चालू राहणार आहे. तर यामध्ये अर्ज नमुना स्वीकारण्याची अंतिम दिनांक आणि वेळ असेल या ठिकाणी दोन चार दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर तुमचं जे आहे अर्ज स्वीकारला जाणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. या ठिकाणी पात्र अर्जदाराचे नाव या ठिकाणी नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी जे आहे या ठिकाणी लागणार आहे. तर जे कोणी पात्र असतील त्यांच्या या ठिकाणी नऊ चार दोन हजार पंचवीसला या ठिकाणी लिस्ट लागणार आहे. त्याच्यानुसार जे आहे पात्र उमेदवारांना जे आहे आधार किट किंवा आधार जे केंद्र खोलण्याचे जे आहे परमिशन दिले जाईल. आधार केंद्र देण्यासाठी रिक्त महसूल मंडळांची यादी. तुमचं जे गाव असेल, तुम्ही ज्या शहरात तुम्ही या ठिकाणी अर्ज करणार असाल ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे, ते निवडून तुम्हाला अर्ज करायचा आहे. या ठिकाणी बघा, आधार केंद्र मागणीसाठी अर्जासोबत सादर करावयाचे कागदपत्रे. या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रांची या ठिकाणी आवश्यकता असणार आहे, तर यामध्ये सर्वप्रथम असेल विहित नमुन्यातील अर्ज. या पी डी एफचं जे आहे या पी डी एफमध्ये देखील ते अर्ज आहे, ते लिहून तुम्हाला गुगल फॉर्मवरती जे आहे तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर आहे अर्जदाराचं आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर अर्जदाराचे पॅन कार्ड आणि या ठिकाणी महत्त्वाचे म्हणजे Aadhaar N S E I T supervisor certificate या ठिकाणी कंपल्सरी लागणार आहे. तर ज्यांच्याकडे Aadhaar N S E I T supervisor प्रमाणपत्र आहे त्यांनी या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी हे जे N S E I T supervisor प्रमाणपत्र आहे ते कोणत्या तारखेमध्ये आहे ते तुम्हाला एकदा तपासून घ्यायचं आहे. ते या ठिकाणी N S E I T supervisor certificate लागणार आहे. आणि त्यानंतर जे शेवटचे डॉक्युमेंट म्हणजेच शैक्षणिक पात्रतेसंबंधित प्रमाणपत्र, किमान या ठिकाणी बारावीचे जे आहे कागदपत्र या ठिकाणी लागणार आहे. असे या ठिकाणी डॉक्युमेंट जे आहेत पाच लागणार आहेत. हे एवढे कागदपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला गुगल फॉर्म भरून तुम्हाला अपलोड करायचे आहेत. अटी व शर्यती चौदा पॉईंट आहेत, वाचून घेऊन समोर जायचं आहे. या ठिकाणी बघा, जे विहित नमुन्यातील जे अर्ज आहे या ठिकाणी आधार केंद्रासाठी जे लागणारा अर्ज आहे हे या ठिकाणी अर्ज दिला आहे. तर हे अर्ज तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम अर्ज करण्यासाठी जे आहे सर्वप्रथम हे जे गुगल फॉर्म आहे यावरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि अर्जदाराने सर्व माहिती योग्य प्रकारे भरून कार्यालयात विहित नमुन्यातील मुदतीत सादर करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, हे गुगल फॉर्म भरायचं आहे. गुगल फॉर्म भरून या ठिकाणी जे काही अर्ज आहे हे यामध्ये जे काही माहिती विचारले गेले ते संपूर्ण माहिती टाकायची आहे. हे संपूर्ण माहिती या ठिकाणी टाकून तुम्हाला जे गुगल फॉर्ममध्ये तुमचं डॉक्युमेंट जे आहेत पी डी एफ किंवा जे पी जी ज्या कोणत्या फॉर्मॅटमध्ये मागेल ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर या ठिकाणी आपण गुगल फॉर्ममध्ये कशाप्रकारे कोणकोणती माहिती भरायची आहे ते आपण बघूया. या ठिकाणी हे जे गुगल फॉर्म आहे तुम्हाला या ठिकाणी ओपन करायचं आहे. ते लिंक ओपन केल्यानंतर या ठिकाणी बघा अर आधार केंद्रासाठी अर्ज जे तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. तर यामध्ये सर्वप्रथम तुमचा ईमेल या ठिकाणी ॲटोमॅटिकली येईल. या ठिकाणी तुम्हाला यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जे आहे अर्जदाराचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. जो कोणी अर्जदार असतील त्यांचं या ठिकाणी अर्जदाराचं संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि आपले सरकार केंद्राचं या ठिकाणी स पत्ता टाकायचा, संपूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. आपले सरकार सेवा केंद्र I D या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे आणि मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, ईमेल I D आणि सुपरवायझर सर्टिफिकेट जे आहे या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, म्हणजे एन एस सी I टीचा. त्यानंतर अर्जदाराचा आधार क्रमांक टाकायचा आहे, पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे हे देखील या ठिकाणी टाकायचं आहे आणि कोणत्या तालुक्यासाठी जे आहे ते अर्ज करणार आहेत ते तालुका या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. तालुका, त्यानंतर या ठिकाणी गाव, जे कोणते गाव असेल ते या ठिकाणी महसूल मंडळातील गावाचे नाव, जे की गावाचे नाव जाहिरातमधून मराठीमध्ये टाकायचे या ठिकाणी या ठिकाणी मराठीमध्ये नाव टाकायचं आहे. आणि हे नेक्स्ट करून तुम्हाला जे आहे तुम्हाला जे डॉक्युमेंट तुम्हाला पाच जे डॉक्युमेंट दिले आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला जे आहे पात्र किंवा अपात्र जे राहणार आहेत त्यांची यादीची तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. अशा प्रकारची एक आधार सेवा केंद्राची जी आहे एक महत्त्वाची अपडेट होती, जे की आणखीन अधिक काही जिल्ह्यांमध्ये जे आहे लवकरच सुरू होतील. या ठिकाणी माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.